वीस रुपया, वीस रुपया.
केलेला
आता घेऊ आपण लिपस्टिक लावून.
आ.
तर मित्रांनो आता मी झाले रेडी. तर बघू शकता आता त्या बांगड्या का काय आहेत त्या पण घातल्यात, कडे त्या गळ्यामध्ये घातलाय तो ड्रेस. हे मित्रांनो कसे आहेत तुम्ही सर्वजण, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो चला आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करू. तर मित्रांनो आता इथले मी रील्स बनवण्यासाठी, तर आता तेच आपला लुक एकदम बघा कसा आहे आजचा, एक नंबर असा. आज मी काय घालणार आहे तर तुम्हाला ते दाखवतोय. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि या ब्लॉगमध्ये खूप मज्जा येणार आहे. तर चला, आणि आता माझे केस सुद्धा खूप वाढले तर ते सुद्धा कट करायला जाऊ आपण. तर जाम वेगळाच दिसतोय आता मी. आज मी आता काय घालणार आहे ते तुम्ही बघा. आजचा माझा गेटअप तुम्ही बघू शकता, म्हणजे लुक आपला, बरोबर ना. तर हे बघा इथे बघा ड्रेस घालणार आहे आज मी, एक नंबर असा आजच्या रील्ससाठी, रील्स बनवणार आहे त्याच्यासाठी. तर बघा ड्रेस, याच्या आधी आपण काय घातलेली, एकदा साडी घातलेली, तर आता ड्रेस घालू. तर चला तर मित्रांनो आता घेऊ ड्रेस घालून. पवन पुत्र
हनुमान का
कुठे कसं काय घालत्यात
पोरी कशा घालतात असं बाया नाही का,
काय रे, यो भारी का तो भारी.
ही भारी वाटत. ओढणी घेतल्या
बघा मम्मीने घेतलाय मला ड्रेस घालायला, नीट घेतली पाहिजे व्हिडिओ नीट. असा
नाही दाखवते तुला कसं वाटतंय ते. आता पावडर लावू, चल ये पावडर लावू, ये ना पावडर लाव.
ते लाव,
अरे पावडर तुझी तू लाव ना,
अरे लाव, फॅन लाव पहिले, फॅन लाव, गरम होते. खैया पावडर काय लावते, जाऊ दे, मी नाही लावत.
लाव ना,
लिपस्टिक लाव.
किती पाहिजे ना फोर नाही का?
बांगड्या पण घाल.
अरे देवा बांगड्या पण घालतात का?
मग काय सेटअप करायचा, सेटअप करायचा.
बांगड्या नको
तर मित्रांनो बघा इथं मम्मीने आता काय काढलाय, पूर्ण मेकअपचा साहित्य ना, काय बोलते त्याला, मेकअपचाच ना.
मग मेकअप
हे काय बांगड्या बिंगड्या आहेत, लिपस्टिक आहे. ओ
घे ना आता, हो नको करू गेलं.
तर मित्रांनो आता घेऊ आपण लिपस्टिक लावून.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हा करत
दाताला लागली, दाताला लागली.
दाताला लागली
लागू दे ना, कधी लावायची माहित नाही तुला. अरे डोसन्या आ
ही, दाताला लागली.
लागू दे ते, काय नाही त्याला, चांगलं लागते.
मुशी बिशी बाहेर
चल.
आता काय झाला
बांगड्या कशाला गळ्यातल्या घालचे?
मग
येईन दाखवू गळ्यातल्या.
सगळा सिस्टीम करा आता करा आता.
मग धर, घाल बांगडी.
मेरी बांगडी बांगडी घाल मम्मी घालते आता बांगड्या.
बांगडी.
चल घे पटापट पटापट. ते कसा काय कोणचं कडे
माझे का कोणाचे?
काय लय मोठा
पीठ का पीठ होईल ना.
फिरवतो का
किती मोठे
झाला.
मग?
वीस रुपया वीस रुपया.
काय करतो?
अरे ते
थांब ना जरा. बांगड्या घालू की म्हणत तर तसं काय धर ना, तुला पोर व्हायचे ना, पोरच होईना आता.
दादा
गळ्यातलं घालू
मग काय आता आता काय केव्हा मग काय सांगत होतो काय
आला आहे तेवढा आता. फाउंडेशन पण लाव मिठू.
गळ्यात
नीट घे रे तू, तू तिकडे बघ.
घे ना, बरोबर आहे.
हे काय आहे मम्मी?
गळ्यातलं आहे नेकलेस.
बाई नेकलेस घालून घेऊ सोन्याचा नाही का?
अरे कानातलं
हम्म.
आईला मम्मी आज इज्जत घालायची तू आता.
सोन्याचं काय मग ते कशाला घालतो तू? तुला सांगते नको घालू.
हम्म.
बावलीच बनवली.
तुला सांगते नको घालू, तुम्ही नाही ऐकत.
बघा एका व्हिडिओ साठी मेहनत बघा आमची मेहनत.
सुलताना.
व्हिडिओ आपली व्हायरल करा म्हणजे शेअर करा बघा मस्त पैकी.
बस बस बस.
बस झाला चल बस झाला. अजून काय आहे का?
आज बस जर कशाला कानातलं नाही ना तुझ्या काढायचं.
बघू बघू
हा नाही ना जात देऊ का? नाही ना जाणार.
बघ.
नाही नको नुसतं.
नाही ना, एका याला वर नाही ना जा.
आज हरपल मन. तर मित्रांनो आता मी झाले रेडी. तर बघू शकता आता त्या बांगड्या का काय त्या पण घातल्यात, कडे त्या गळ्यामध्ये घातलाय. तो ड्रेस आहे आपला. तर आजची रील बघा, खूप मजा येईल. तर ब्लॉग पण शेवटपर्यंत बघा नक्कीच. तर चला आता बनवून घेऊ आपण रील्स. मित्रांनो बघू शकता व्हिडिओची पूर्ण तयारी चालू आहे. या मम्मीच्या डोक्यात आलाय काय तर त्या करायच्या आपल्याला. तर बघू इथं आता आपण रील्स बनवून घेऊ पटापट पटापट.
दृष्ट काढायची आहे ना तुझी पोरीची.
असं आहे का? बघा इथं बॅट बॉल खेळायला तो मस्त संध्याकाळी. पार्ट टू पार्ट टू पाऊसच नाही भरला.
पोराची दृष्ट लागली नाही पाहिजे ना पोरीला, म्हणून मग आता दृष्ट काढायची.
<laughs> तर आता घेतलाय करू पॅन बंद.
हा करते मी.
चला पटापट आता घेऊ रील्स बनवू.
माझा मोबाईल कुठे आहे? काय आहे? आठ दिवसांनी
कसा काय पोरी घालतात एवढा वाजा कंटाळा या ना, लाईक बाबा लय बोरिंग आहे.
माझा मोबाईल
आपला भारी साधा एक टी शर्ट घातला फिट का या बघ ना, वैताग आहे.
कस
लिपस्टिक पण लावले, फक्त दाढी जाम वाढले ना. हा
ऍक्शन करणार हिरो असं मी तुझी असं काय ते करतो डायरेक्ट.
ठीक आहे चल, ठीक आहे चल, खुर्चीत बसू इथं नको.
नंतर
आता घेतो आम्ही रील्स बनवून.
नंतर नंतर कसं
अरे लय व्यागलाशी रे
कागद नको दाखवा का,
ह्याची.
सरळ बस ना, खुर्ची सरळ
बस का
बस ना.
आईला या पार आता गल्यातली आईला लय वाईटाग आहे. बरोबर आहे, चुकला आहे.
काय नाही बरोबर. कशी आमची पोरगी वाटते ते आम्हाला तुम्ही सांगा. आता तिला कोणाची नजर नाही लागावून आम्ही दृष्ट काढतो सगळ्यांनी पण.
काय झालं मी बोलता बोलता बोलताच बोबडी बनली रे.
ए, तो
काय नाही काय नेमकी
सगळ्यांनी काजळ लावा थोडा थोडा,
हा बस झालं पाहिजे आता. मित्रांनो पूर्ण पाणी सोचून घेतलेलं आहे. जाम जाम नजर लागलेली माझ्या कोणाची तरी.
म्हणजे किती दृष्ट
बघा आता आज पूर्ण गेली ती, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, काय नव्हत. तर बघू आता आपण रील्स तर बनवली, तर आता बघू बघतो मी कशी झाले.
मग ते बरोबर आले का बघ. ए मी तू पहिले तर बघ बरोबर.
तर चला डॉन, आमचा डॉन आला डॉन. बघा मला बघून हसतोय. कसा आहे
बाबा कसं पोरगी झाले तो, पोरगी झाले तो.
व्हिडिओ बनवले बाबा व्हिडिओ.
कशी वाटते पोर नात, कशी वाटते तुला?
हा
नात आहे ना, दे मग पाचशे रुपयाचा बोनस दे लवकर, दृष्ट लागत नाही तर पाचशे रुपये दे.
दे पाचशे दे. हसतोय हसतोय. तर चला आता दुसरी रील बनवून घेऊ. बाबाला पण घेतो आता रील्स मध्ये. चला तर चला आता पुढची रील्स आपण बनवून घेऊ. तर पटापट.
अरे कानातले
तर मित्रांनो तर आता आपली रील्स वगैरे करून झालेली आहे. तर एक नंबर अशा रील्स बनवल्यात आपण दोन, एक नंबर. तर यूट्यूबवरती सुद्धा मी टाकल आणि आपल्या इंस्टाग्राम I डीवरती पण टाकणार आहे. इंस्टाग्राम I डीचं नाव आहे तर इथं वरती येईल, तर बघा आयकॉनिक्स मिठू, तर तिथे जाऊन फॉलो करा. तर आता आपण रील्स वगैरे बनवून झालेली आहे. तर चला आता, तर आता मी फोटोशूट वगैरे थोडासा करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघा.
दुसरी आहे का दुसरी आहे का?
तर मित्रांनो आता रील्स वगैरे झालेली आहे आपली करून, तर आता बसलो इथं जेवण्यासाठी. तर खूप भूक लागली, तर आता जेवतो मस्तपैकी. तर चला जेवण करून घेऊ. इथं मस्तपैकी अंडा आहे, अंड्याची भुर्जी आणि आपली भाकर, माय फेवरेट. तर मस्तपैकी आता जेवून घेतो. चला मित्रांनो, तर आता मस्तपैकी झोपलोय, म्हणजे अंग टाकलंय. तर आता संध्याकाळचे किती वाजलेत? आपले साडेचार वाजलेत. तर आज आपण थोड्या वेळात क्रिकेट खेळायला. तर आपली इथे इंडियाची टेस्ट सिरीज चालू आहे इंग्लंडची, ती बघतोय मस्तपैकी. इथं मस्तपैकी अंग टाकून मस्त आराम करतोय आणि टेस्ट सिरीज बघतोय इंडियाची. तर तुम्हाला दाखवतो बघा. तरी बघा मित्रांनो, इथं लागलेली आपली टेस्ट सिरीज इंडिया वर्सेस आपले इंग्लंड. तर बघू शकता हे बघा रिषभ पंत. भाई रिषभ पंत सांगा बॉल चेंज करा, अंपायरनी केला नाही. बघा रिषभ पंत किती भडकला. अरे बॉल देतो फेकून जोरात. बघा हा पंत पंत भडकला आपला. पंतने पण सेंचुरी मारली, एकशे चौतीस धावा खेळला एकटाच. हो. मित्रांनो, तर आता आम्ही आलो आता क्रिकेट खेळायला आलो मी. तर एवढ्यात आता पंकजाची इथं विकेट गेली आपल्या पॅडीची. तर बघू शकता आता आलाय प्रतीक बॉलिंगला, नटाय बॅटिंगला. इथं आमचा टेस्ट क्रिकेट. पाऊस पडतोय आज पण. प्रतीक बॉलिंग टाकतोय बघा. ओ नट्टा, बॉल आडाव, बॉल आडाव. विक्रांतला अडवलाय माग, बॉल आणायला. विकेट. पाऊस आलाय म्हणून सगळं थांबलं. ते पडला असता रोहित. ए रोहित, आता तुला डाव घालण्याला लागला असता. थांबू. आता आजचा दिवस आपला समाप्त झालेला आहे. आता पाऊस पण पडतोय तर बंद केलाय. यांनी तुम्ही आज किती विकेट घेतल्या, किती रन केल्या?
मी माहित नाही किती विकेट घेतल्या, पण मला धोनीची विकेट यायची होती. धोनी
धोनी नाही आला, धोनी झोपलाय, घाबरला. तर चला चला चला, आजचा दिवस संपला, आता उद्या भेटू.
चला चला चला.
टा टा जेव्हा सगळी पोरं चालले, आता आम्ही पण जातो घरी. तो आपला घर. चला आता पटापट.